श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज भगवंताचं, संतांचं चिंतन रोज पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये आपल्यासमोर येणारा एक प्रश्न आहे. प्रत्येकाच्या मनात कदाचित येत असेल, पण अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न एकदा तरी डोकावून जातो. काय प्रश्न आहे बरं? की भगवंताची कथा ऐकायची कशासाठी? कशासाठी इतका खटाटोप करायचा आहे देवाची कथा ऐकण्याचा? चांगल्या व्यक्तीच्या मनामध्ये असा प्रश्न येणं हा स्वाभाविक आहे, परंतु सर्वसामान्यतः एखाद्या व्यक्तींना नेहमी टोमणे मारण्याची सवय असते. एखादा कोणी कथेला निघाला की तो म्हणत असतो, निघाले का कथेला, करून करून भागले आणि आता लागले देवपूजेला. काय असतं हो त्या कथेमध्ये? तोच राम, तीच सीता, तेच कृष्ण, तीच राधा. हं? मग अशा खोडसाळ व्यक्तींना सुद्धा त्या पद्धतीनं आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. मग अशा वेळेस आपण उत्तर द्यायचं, बरोबर आहे तुझं, चूक तुझी नाही आहे. तू ज्या वातावरणात राहतो ना, त्या वातावरणामध्ये जे विचार असतात त्या विचाराचा प्रभाव तुझ्यावर पडलेला आहे. मान्य, कथा तीच, राम तेच. त्याला एक प्रश्न विचारायचा आपण, प्रतिप्रश्न. रोज दिनक्रमामध्ये तू जेवण करतोस का रे? जेवण करतो का? हो मग, अरे ते तर केलंच पाहिजे. मग जेवणामध्ये तीच पोळी, तीच भाजी, तेच मीठ, तेच वरण, हे सगळं तेच असतं ना, तरी पण जेवावं वाटतं. काय गरज आहे जेवणाची रोज? जसं आपल्याला स्वतः जगण्यासाठी अन्नाची गरज असते, अन्न अपेक्षित आहे, कारण अन्नाशिवाय आपलं शरीर राहू शकत नाही. तसं मन मजबूत राहण्यासाठी कथेची आवश्यकता आहे. आता हे जशास तसं उत्तर त्याला झालं, पण आपल्या स्वतःला जर कधी प्रश्न पडला की कशासाठी आपण कथा ऐकली पाहिजे, तर त्याचं उत्तर आपल्याला आपल्या जवळ असणं गरजेचं आहे. कशासाठी कथा ऐकावी बरं? यथार्थ श्रवणाचे नेमके फायदे काय आहेत? तर त्यामधला पहिला फायदा हा आहे की भगवंताच्या कथेच्या माध्यमातून आपल्याला भगवंताचा प्रभाव हा आपल्याला समजतो. हा अनंत कोटी ब्रह्मांड नायक असलेला परमात्मा, त्याची शक्ती कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम आहे. इतका मोठा असलेला परमात्मा जो या जगाचा नियंता आहे, या भगवंताच्या प्रभावाची जाणीव भगवंताची कथा ऐकताना आपल्याला होते. दुसरा, इतका प्रभावशील असलेला परमात्मा सुद्धा प्रभाव संपन्न आहेच, पण तो परमात्मा सुद्धा स्वभावानं किती कोमल आहे हे सुद्धा आपल्याला कथेच्या माध्यमातून समजतं. अरे भगवान श्रीराम ज्यावेळेस जटायूच्या जवळ जातात त्या त्यावेळेस भगवान श्रीरामाच्या कोमल अंतःकरणाचा परिचय आपल्याला येतो. भगवान श्रीराम ज्यावेळेस अहिल्याच्या उद्धार करण्यासाठी अहिल्याच्या आश्रमामध्ये जातात त्यावेळेस सर्वांना जिला पतित केलेलं आहे त्या पतिताला, पश्चाताप झालेल्या व्यक्तीला आपलंसं करण्याचं काम परमात्मा करतात. त्यावेळेस भगवंताच्या कोमलतेचा अनुभव, भगवंताच्या स्वभावाचा अनुभव आपल्याला येतो. सामान्य नाही. कथेच्या माध्यमातून भगवंताचा प्रभाव समजतो, कथेच्या माध्यमातून भगवंताच्या स्वभावाची कोमलता समजते. तिसरी गोष्ट, भगवंताचा संबंध हा कथेच्या माध्यमातून आपल्याला समजल्या जातो. कसा असतो देवाचा संबंध? एकदम संबंध एकामेकाबद्दल वाढतो का? नाही वाढत. परिचयामधनं आपुलकी निर्माण होते आणि ज्यावेळेस तो परिचय अत्यंत घट्ट होतो त्यावेळेस त्या व्यक्तीबद्दल आपल्याला अधिक आत्मीयता वाटायला लागते. एक छोटं उदाहरण आपल्याला देतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. आपल्याकडं रोज येणारा एखादा मुलगा असेल, तो रोज आपल्या घरी येतो, घरामधल्या सर्व लोकांचं प्रेम त्याच्यावर आपोआप जडल्या जातं. पण रोज येणारा मुलगा जो काही काळासाठी त्रयस्थ आहे, पण त्या मुलाचा विवाह आपल्याच घरामध्ये असलेल्या एखाद्या मुलीशी जर जमला तर मला सांगा, घरामध्ये असणारी जी गृहिणी, जी त्या मुलीची आई आहे, तिचा आईचा जो विचार आहे, त्याच्याबद्दलचं जे मत आहे ते लगेच बदलतं की नाही? पहिल्यांदी वाटणारा तो त्रयस्थ आता तो माझा जावाई आहे, माझा आहे, हा भाव होतो की नाही? इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे बघा, God is in the heaven and all is right with the world. काय असतं माहिती आहे का? आत्मीयता निर्माण झाली की भगवंताचं महत्त्व हे आकाशात आपल्याला जाणवत नाही, ते भगवंताचं महत्त्व आपल्याला आपल्या अंतःकरणामध्ये जाणवतं. आणि म्हणून आपण म्हणतो ना, त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव. हे का म्हणतो? याचं कारण असं आहे की भगवंताचं मातृत्व काय आहे, भगवंताचं पितृत्व काय आहे, हे सगळं आपल्याला भगवंताच्या असणाऱ्या त्या संबंधावरनं समजतं.
महाभारतामध्ये भगवंतानं पांडवांना फक्त एकदा म्हटलं, तुम्ही माझे आहात. आणि याचा परिणाम बघा, स्वतः देव म्हणतात यस्तान द्वेष्टी समाम द्वेष्टी यस्तान अनु समाम अनु. जो माझा आहे तो माझा आहे, पण ज्याच्यावर मी प्रेम करतो त्या प्रेम करणाऱ्या व्यक्तीचा जो कोणी शत्रू असेल तर तो माझा शत्रू आहे. ज्याच्यावर मी प्रेम करतो तो जर कोणावर प्रेम करत असेल तर तो माझा जरी शत्रू असला तरी तो माझा आहे. याचा परिणाम काय आहे? भगवंताचा संबंध हा दृढ होतो. आणि याचे अनेक उदाहरणं महाभारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. काय आहे यथार्थ श्रवणाचा फायदा? भगवंताचा प्रभाव समजला जातो, भगवंताचा स्वभाव आपल्याला समजला जातो आणि भगवंताचा संबंध आपल्याला समजला जातो. म्हणून रोज थोडं का होत नाही, कथेचं चिंतन आपल्या जीवनामध्ये नितांत गरजे गरजेचं आहे. आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन चिंतन, नवीन विचार. श्रीराम समर्थ.